नमस्कार. श्री शिवमहापुराण उमा संहिता अध्याय क्रमांक 38. सत्यव्रतापासून सगरापर्यंत राजांचे वर्णन. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, वशिष्ठ मुनी त्रय्यारुणी राजाचे कुलगुरू होते. सत्यव्रताच्या चुकीच्या वर्तनाला कंटाळून तो तपश्चर्येसाठी वनात निघून गेला. त्यानंतर त्या राज्यात 12 वर्षे पाऊसच पडला नाही. त्या काळात राजाचे तीर्थस्थान, अंतःपूर, यज्ञकर्ते ब्राह्मण व उपाध्याय यांचे वशिष्ठांनीच रक्षण केले. सत्यव्रताच्या अधर्माचरणामुळे ते असंतुष्ट होते. त्याने लग्न मंडपातून एक वधूला पळवून नेले तेव्हा ते काहीही बोलले नाहीत. यावरून पिता पुत्रांमध्ये तेढ निर्माण होऊन त्रय्यारुणीने त्याला घराबाहेर काढले व स्वतः अरण्यात निघून गेला. तेव्हाही ते काहीच बोलले नाहीत. राजपुत्राच्या सर्व अपराधांना पोटात घालून ते शांत राहिले. सत्यव्रत नित्य मृगया करून प्राण्यांचे मांस विश्वामित्रांच्या आश्रमापाशी ठेवत असे. त्यामुळे विश्वामित्रांच्या पत्नीचे व मुलांचे पोषण होत असे. अशा प्रकारे त्याने 12 वर्षे त्यांची काळजी घेतली. एके दिवशी त्याला कोठेही मांस मिळाले नाही. काय करावे त्याला प्रश्न पडला. तेवढ्यात त्याची दृष्टी वशिष्ठांच्या गायीवर पडली. ती सर्व कामदायक धेनू होती. भुकेने व्याकुळ झालेल्या सत्यव्रताने कसलाही विचार न करता तिचा वध केला. तिचे मांस नेहमीप्रमाणे विश्वामित्रांच्या आश्रमापाशी ठेवले आणि स्वतःही खाल्ले. हे वर्तमान कळताच वशिष्ठांचा अतिशय संताप झाला. ते त्वरेने सत्यव्रतापाशी गेले व म्हणाले, मूढा, मी तुझे किती अपराध पोटात घालायचे? मी तुला आतापर्यंत क्षमाच करत आलो, पण आता कठीण लोहशंकुनी ताडन करण्याची वेळ आली आहे. तू पित्याला दुःख the less, माझ्या गायीचा वध केलास आणि प्रोक्षण न केलेले मांस खाल्लेस. या अपराधांबद्दल तू त्रिशंकू होशील. वशिष्ठांच्या शापाने सत्यव्रत त्रिशंकू झाला. 12 वर्षाच्या अनावृष्टीचा काळ संपला होता. विश्वामित्रांची तपश्चर्याही पूर्ण झाली होती. ते आपल्या आश्रमात परतले. पत्नीने त्यांना सत्यव्रताबद्दलचे सर्व वर्तमान सांगितले. तिने स्वपुत्राला विकावयास नेले तेव्हा त्याने दयाभावनेने तिला कसे परावृत्त केले, त्या कुटुंबाचे 12 वर्षे कसे पालनपोषण केले हे सर्व सांगितले. त्यामुळे ते प्रसन्न झाले. त्यांनी त्रिशंकू झालेल्या सत्यव्रताची भेट घेतली. त्याला वर मागण्यास सांगितले. त्याने सदेह स्वर्ग प्राप्त व्हावा असा वर मागितला.
विश्वामित्रांनी त्याला राज्याभिषेक केला. त्या समयी देव आणि वशिष्ठ यांचा विरोध असूनही यज्ञ करून त्याला सदेह स्वर्गात पाठवले. केकय वंशोत्पन्न सत्यकथा ही सत्यव्रताची पत्नी. तिला जो निष्पाप पुत्र झाला त्याचे नाव हरिश्चंद्र. त्रिशंकूचा पुत्र म्हणून त्याला त्रैशंकव म्हणतात. तो राजसूय यज्ञ करणारा चक्रवर्ती सम्राट बनला. हरिश्चंद्राचा पुत्र रोहिताश्व, त्याचा पुत्र वृक, वृकाचा पुत्र बाहू, शंकासहित हैहय आणि तालजंघ यांनी त्याच्यावर आक्रमण केले. यवन, पारद, कांबोज, पान्नव आणि बहुदक नावाचे राक्षसांचे 5 वर्ग समूह आहेत. त्यांनी प्रचंड पराक्रम करून बाहूचा पराभव केला. त्याचे राज्य हैहयांना दिले. राज्य नष्ट झाल्यामुळे बाहूला अनावर दुःख झाले. तो आपल्या यादवी नामक गर्भवती पत्नीसह वनात निघून गेला. तेथे त्याने प्राणत्याग केला. तिने सती जाण्याची तयारी केली, पण भृगुवंशी और्व मुनींनी तिला तिची समजूत काढली. तिला आपल्या आश्रमात आणले. तिची नीट काळजी घेतली, रक्षण केले. ती राणी और्व मुनींची सेवा आणि शिवध्यान करत कालक्रमणा करू लागली. प्रसूतिकाळ जवळ येताच 5 ग्रह उच्चस्थानी असताना अत्यंत शुभ मुहूर्तावर तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ती गर्भवती असताना तिच्या सवतीने तिच्यावर विषप्रयोग केला होता. ते विषही त्या समयी बाहेर पडले. असो. और्व मुनींनी त्या राजपुत्राचे जातकर्मादी संस्कार केले. त्याचे सगर नाव ठेवले. यथावकाश मौजीबंधन करून त्याच्याकडून वेदशास्त्रांचा अभ्यास करवून घेतला. युद्धकलेत निपुण करून त्याला देवांनाही दुर्लभ असे आग्नेयास्त्र शिकवले. मोठा झाल्यावर सगराने हैहय आणि तालजंग यांचा नाश करून पित्याचे राज्य परत मिळवले. शक, बहुदक, पारदा, तगण, खश आदी देशांवरही आपले वर्चस्व प्रस्थापित केले. धर्मपूर्वक राज्य करून मोठी कीर्ती मिळवली. त्या समयी सगराकडून पराभवाची नामुष्की ओढवलेले आणि जर्जर झालेले शक, यवन, कांबोज, पान्हव आदी सर्व राजे वशिष्ठांना शरण गेले. त्यांना रक्षण करण्याची विनंती केली. तेव्हा वशिष्ठांनी त्यांना अभय दिले. त्यांचा मान राखण्यासाठी सगरांनी त्यांना ठार मारले नाही, पण शिक्षा म्हणून शंकाचे अर्धे मुंडन, यवन, कांबोज व पारदांचे संपूर्ण मुंडन, तर पान्हवांचे दाढी मिशांचे मुंडन करून त्यांना अक्षत्रिय केले.
त्यानंतर धर्माविषयी सगराने अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले. अश्वमेधाचा घोडा सोडला. त्याच्या रक्षणार्थ आपले 60,000 पुत्र पाठवले. तो घोडा पूर्व दक्षिण समुद्राकडे गेला. इंद्राने त्याला पळवून पाताळात नेले. त्याचा शोध घेण्यासाठी सगरपुत्रांनी तेथील जमीन खणली. ते आत गेले. तेथे त्यांना आदिपुरुष कपिल मुनी दिसले. त्यांच्या डोळ्यातील अग्नीने ते सर्व पुत्र जळून गेले. यापैकी हर्षकेतू, सुकेतू, धर्मरथ आणि पंचजन हे चौघेच वाचले. मग हेच वंश चालवणारे राजे झाले. भगवान श्रीहरींनी सगराला वंशवृद्धी, मेधा, कीर्ती, समुद्राचा पुत्र आणि धन असे 5 वर दिले. या वरदानाने सगरला सागरत्व प्राप्त झाले. त्याने समुद्राकडून आपला अश्वमेधाचा घोडा परत मिळवला. त्या अश्वमेधाने त्याला 100 अश्वमेध यज्ञांचे फल प्राप्त झाले. तो महायशस्वी झाला. अध्याय 38वा समाप्त.